नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण आपल्या शेतात किंवा येणे नसलेल्या जमिनीत जर घर बांधत असाल, बंगला बांधत असाल तर तुम्हाला थांबावं लागणार आहे. अन्यथा जसे पुणे येथील आळंदी ठिकाणी 36 बंगले हे पाडले गेले, तसं आपलं घर जे आपण आपल्या कष्टाच्या पैशातून बांधत असतो ते कधीही पाडलं जाऊ शकतं. यामागची कारणं काय आहे आणि आपलं घर पाडलं जाऊ नये याकरता आपण कोणती काळजी आणि नियमांची माहिती ठेवली पाहिजे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, देशात वेगाने वाढणारी लोकसंख्या आणि शहरीकरणामुळे घरांसाठी जागेची टंचाई निर्माण होत आहे. त्यामुळे अनेक लोक आता गावांकडे वळत आहेत. आपल्या स्वतःच्या शेतजमिनीवरती किंवा इतर शेतकऱ्यांची जमीन घेऊन त्यावरती घर बांधण्याचा विचार करत आहेत. निसर्गाच्या सान्निध्यात शांततेत राहण्यासाठी शेतात टुमदार घर असावं हे अनेकांचं स्वप्न असतं. मात्र हे स्वप्न पूर्ण करताना काही महत्त्वाचे कायदे आणि प्रक्रिया लक्षात घेणं तेवढंच आवश्यक आहे. आता आपण बघूया, शेतीच्या जमिनीवर थेट घर आपल्याला बांधता येतं का? शेतीसाठी आरक्षित जमिनीवरती घर बांधण्याची परवानगी नसते. त्या जमिनीच्या आधी नॉन ॲग्रिकल्चर, ज्यालाच NA म्हटलं जातं, वापरासाठी रूपांतरण करणं हे आवश्यक असतं. ही प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय कोणतेही बांधकाम हे बेकायदेशीर ठरते आणि नंतर त्या बांधकामावर कारवाई होण्याची सुद्धा शक्यता असते. आता आपण समजून घेऊया NA प्रक्रियेसाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे ते. जमीन मालकाचे वैध ओळखपत्र, मालकी हक्क जमिनीचे सिद्ध करणारे कागदपत्रे जसे की सातबारा उतारा, फेरफार उतारा इत्यादी, भाडेपट्टा किंवा जमिनीचा वापर करार, भेट किंवा विभाजन करार, जमीन जर आपल्याला बक्षीसपत्राने मिळालेली असेल तर ते बक्षीसपत्र, ग्रामपंचायत किंवा नगर परिषदेची ना हरकत ज्याला NOC म्हटलं जाते, NOC लागेल, सर्वेक्षण नकाशा आणि जमिनीचा वापर योजनेची माहिती देणारी कागदपत्रे आपल्याला सादर करावी लागत असतात. त्यासोबत जमीन महसुलीच्या पावत्या, जमीन वादमुक्त आणि कर्जमुक्त आहे याची कागदपत्रे, वरील सर्व कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर आपल्याला संबंधित जमीन NA स्वरूपात रूपांतरित करण्याची परवानगी दिली जाऊ शकते. आपण बघूया आता महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय काय सांगतो ते. महाराष्ट्र सरकारने 2023 मध्ये या प्रक्रियेस अधिक पारदर्शक आणि सुलभ बनवण्यासाठी नवीन शासन निर्णय GR लागू केलेला आहे. त्यानंतर त्या अंतर्गत बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टम म्हणजेच BPMS ही महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेली आहे. या प्रणालीद्वारे येणे प्रमाणपत्र आणि बांधकाम परवानगी व विकास परवाना ऑनलाईन पद्धतीने मिळू शकतो, ज्यामुळे आपला वेळ, पैसा आणि कागदपत्रांच्या फेऱ्यासुद्धा आता कमी झालेल्या आहेत. आता आपण जमीनवरती घर बांधताना किंवा शेतात घर बांधताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे? शेताच्या जमिनीवर घर बांधण्यापूर्वी ती कायदेशीररित्या एनएमध्ये रूपांतरित करणं अनिवार्य आहे. शासनाच्या नवीन ऑनलाईन प्रणालीचा वापर करून सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यास तुमचे घर सुरक्षितरित्या आपल्याला बांधता येईल आणि भविष्यातही ते व्यवस्थित राहील याची खात्री बाळगता येईल. अन्यथा नियमांचा भंग केल्यास घर पाडण्याची प्रक्रिया आणि वरतून दंडसुद्धा आपल्याकडून आकारला जाऊ शकतो. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की शेतात जर आपल्याला घर बांधायचं असेल तर त्याकरता आपल्याला कोणकोणत्या परवानगी घ्याव्या लागतात, त्याची संपूर्ण प्रक्रिया कशी आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आज ह्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आशा करतो आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.